नमस्कार, मी डॉक्टर बाबूराव कानडे, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan. आमच्याकडे संजय कारके हे नारळा पैठण येथून पेशंट आले होते.
संत
त्यांना पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता. त्यानंतर त्यांना आपण एक दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने ट्रीटमेंट दिली. त्यात त्यांना किती आराम वाटला आज आपण हे संजय कारके यांच्याकडूनच जाणून घेऊ. नाव सांगा.
माझं नाव संजय लक्ष्मण कारके.
हं, बरं, काय झालं होतं तुम्हाला?
मी राहणार पॅरलेस.
Paralysis झालता. बरं, आणले तेव्हा कशी कंडिशन होती तुमची?
मला चौघजण धरत होते.
चौघ जण धरीत होते.
हं.
जोरात सांगा हां.
हं.
बरं, आपण इथं किती दिवस ट्रीटमेंट दिली?
दहा दिवस.
दहा दिवस. त्या दहा दिवसाच्या याच्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं? किती टक्के आराम आला तुम्हाला त्याच्यात?
एकदम पंच्याहत्तर टक्के तर फरक पडला मला.
पंच्याहत्तर टक्के. पहिले हा हात एकदम असा गळून लुळा होता.
लुळलेला होता.
आता वर बीर करून दाखवा, बोटं हलवा, असे असे करून दाखवा.
हं. सगळं ठीक आहे. ठीक आहे. हां.
बरं, आता चांगली हालचाल सुरू झाली.
हो हो हो.
आता चालायला बी यायला लागलं. पहिले तुम्हाला बसता वगैरे येत नव्हतं, आता बसता यायला लागलं.
संडास करायला बसता येत नाही.
बसता येत नव्हतं, आता बसायला लागले.
हो.
बरं बरं. बाकी पेशंटला काय सांगता आणि यातल्या हॉस्पिटलची कशी ट्रीटमेंट आहे?
चांगलं आहे. हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी जायला पाहिजे, यायला पाहिजे हॉस्पिटलमध्ये, याचा फायदा घ्यायला पाहिजे.
बरं बरं बरं.
आणि पुलतांबा तिकडे इकडं जाण्यापेक्षा शंभर टक्के गुण भेटतो आहे पैठण शहरात.
हं. बरं बरं. पैठण शहरात.
हं.
बरं बरं, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हं.